आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. एक जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. उगाच सांगताय, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले त्यांनी सगळ्यांनी नीट इमानेद्वारे पॅनल टू पॅनल पशी याचं काम केलं ना तुम्ही, तुम्हाला मी सांगतो, बापूंचं जसं पॅनल प्रचंड मताने निवडून आलं ना, तसं आपलंही पॅनल निवडून येणार प्रचंड मताने. पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल, तुम्ही या 20 लोकांकडे बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. एक जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. मी पण मला पण एक एक मिनिट, मला पण दाखवायचंय की माझ्यावर आरोप करणारे अप्पासाहेब म्हणतात ना, सहकार मोडायला निघाला. महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये उद्याच्या 5 वर्ष भाव देऊन नाही दिला तर नावाचा अजित पवार सांगा. त्यामध्ये काही झालं की दादांनी केलं. माझं मागं तर काय काढलं म्हणले ते दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री असताना रोहित पवार यांनी कुठलं तरी अडवलं. मी कधीही कुणाचंही अडवत नाही. आता विरोधकांचे पण NCDC चे प्रकरण बापूला विचारा, मी अनेकांची प्रकरण मंजूर केली. मी त्या संचालक बोर्डाला बघितलंय, त्या सभासदांना बघतो, 19-20 हजार सभासदांना, आणि ते म्हणतात ना दादांनी का फॉर्म भरला. अरे 20-22 हजार सभासदांच्या घरात 5-5 जण धरली तरी 22 पंचे 110, हे 1.25 लाख लोकांचा प्रपंचाचा प्रश्न आहे ना. मी ज्यावेळेस तुमचं विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस तुमच्या प्रपंचाच्या बद्दल मी लक्ष द्यायला नको. माझ्या इंदापूर बारामती तालुक्याकरता पृथ्वीराज जाचकांच्यावर जबाबदारी सोपवली, ते त्यांना पाहिजे ती सगळी मदत मी करणार आहे. इकडे आता पुरुषोत्तम दादा आहे, तिथं काय अडचण येईल तर तिथं मी त्यांना मदत करतो. महाराष्ट्राला मदत करत असताना माझं काय झालंय, माळेगाव कार्यक्षेत्र 37 गावाचं हे नेमकं बारामतीच्या हार्ट ऑफ the मध्य भागात आहे. इकडे तर डिंगूर, इकडे तोरणवाडी गुणवडी बारामती, तिकडे ती जिरतवाघातली गाव, त्यांच्या इथं तरी 60% इंदापूर आहे आणि 40% बारामती. त्या बाबाकडं पुरुषोत्तम दादाकडं अख्खा पुरंदर तालुका आहे.
अख्खा पुरंदर तालुका, खंडाळा तालुका आहे आणि पाडेगाव फलटणचं आणि बारामतीच्या कठीणपुरापासून आपलं शिरसनं आणि निंगूतपर्यंतचा भाग. त्याच्यावर तिथं पण पूर्ण बारामती नाहीये, इथं पण पूर्ण बारामती नाहीये, इथं मात्र पूर्ण बारामती आहे. त्याच्यामुळे मी बारामती, आज मला कोण ओळखतात? बारामतीचा आमदार म्हणून ओळखतात. उद्याच्याला बारामतीचा आमदार माळेगावचा चेअरमन असल्यावर साखर आयुक्त कुठलं काम आपलं आडवं, सहकार मंत्री कुठलं काम आडवं, 10 जणांना तर मंत्री मी केले, खाती मी वाटली, आता तर मी वाटली ना, माणसं काढत नाही. 41 लोकांना निवडून मी आणलंय. तुम्ही माझा तालुका सांभाळला, त्यावेळेस मी महाराष्ट्रात फिरलो. अहो नुसतं तिथं मी चेअरमन म्हणल्यानंतर एमडीला पण सांगेन, खाते प्रमुखांना सांगेन, अजिबात वेडवाकडं चालणार नाही. आणि ज्या कामगारांचं मागचं राहिलंय त्या कामगारांना मी जाहीरपणे सांगतो, माझी चेअरमनशिप होऊ द्या, तुमचं सगळ्यांचं योग्य पद्धतीनं काम मार्गी लागेल.